गाईज, धनत्रयोदशीच्या दिवशी घरात कुरमुरे, हलकुंड, तांदूळ, धणे, बत्ताशे, झाडू अशा वस्तू आणल्या का घरात भरभराटी होते आणि लक्ष्मी येते, असे मी पहिल्यापासून लहानपणापासून ऐकत आले मोठ्या माणसांकडून. म्हणून मी हे सगळं आणलेलं आहे पूजनासाठी. नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस आपल्या सगळ्यांना आनंदाचा, हर्षाचा आणि उत्सवाचा हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आपल्याला सगळ्यांना माहितच आहे दीपावली सुरू झालेली आहे. तर आज धनत्रयोदशी, तर सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मग पाहूया आम्ही धनत्रयोदशी कशी साजरी करतोय ते. चला मग पाहूया. चला, स्वरूपाची साफसफाई चालले आणि तवर आम्ही डेकोरेशन करून घेतो. हे पहा, आम्ही दीपावलीसाठी अशा प्रकारे डेकोरेशन केलेले आहे. अजून आम्हाला डेकोरेशन करायचे आहे, पण ते आम्हाला वेळ नाही मिळाला, म्हणून आता आम्ही उद्या करणार आहोत. तर तुम्ही पाहत राहा आम्ही दीपावली कशी साजरी करतोय ती, आणि तुम्हीही साजरी करा आमच्याबरोबर, कारण आपली सगळ्यांची दीपावली आहे. तर चला मग पूजनाला सुरुवात करूया.
नीट
काढ ना.
असं नीट काढतोच ना.
मग काढतो ना.
आता पाणी सोडलंय नैवेद्याला.
हा.
तुझं काढू
हो.
जरा जवळ हो. मला पण असं जवळ बिवल हो असं सांगायचं. जवळ हो ना. आता किती उशीर
हम्म.
घेऊ का काढू?
बस.
एवा बाप्पा करायचा, बाप्पा काय ना बोल, तिला समजतं व्हिडिओ घेते. एवा बाप्पा करायचा, बाप्पा चला, बाप्पा करायला, बाप्पा करायला चला, चल ये लवकर ये, चला.
बाप्पा बाप्पा कर. चल.
चप्पल घालून, चप्पल काढा बाप्पा करायला, सँडल काढा. हां चला बाप्पा करायला चला या, चला. आमची एवा बाप्पा करेल. हां करा.
नमस्कार.
अरे वा,
तुला
अरे वा, फुल फुलं फुलं.
फुल ठेव.
हा आता प्रसाद द्यायला बाप्पा आपल्याला.
ठेव. बाप्पा दे. ठेव इथं.
ठेव बाजूला.
ठेव.
हा अच्छा चला. अरे पडलं, मी लावेल मी लावेल ये. <laughs> ओंकार पाय पडून घे.
हा हा.
हळद कुंकू हळद कुंकू तुझ्या लाव, कपाळाला.
हा,
आरती ओवळ. ती आरती नाही रे, दिव्याची आरती.
बस.
आता लागल हळूच फोडू, एकदाच फोडायला पाहिजे असं काय नाही.
बोलू.
हम्म फोड ना, राहू दे, हाताला लागतं फुटताना. पाणी तिथं, पाणी त्याच्यात टाक.
या ना देऊ.
पाणी नाही.
आहे आहे पाणी दे.
थांब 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 थांब.
अर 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 हा ते टाक टाक.
नाही भरलंय.
अरे मस्त नारळ फुटला, मस्त नारळ फुटला उभा
पाणीच नाही.
होता तो सांडला त्यात टाक. आहे तरी नाही काय. खोबरा ठेव देवाजवळ.
मी देऊ पाणी?
हम्म नमस्कार कर बाप्पाला. सगळं सांगायला लागतं. कसा र कॉलेजला गेला तरी
डोकं.
रोज दरवेळेलाच नारळ रोज फोडतोय गाईच, तरी पण याला सगळं सांगायला लागतं. रील काढायचं मस्तपैकी. अशा प्रकारे आम्ही धनत्रयोदशीचे पूजन केलेले आहे ना स्वरूपा. तर जा मग आता फटाके वाजवायला, आणि प्रसाद पहिले वाटून ये, नंतर फटाके वाजवायला जा.
हा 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 चालू आहे का? ठीक आहे.
प्रसाद
मला काय बोलतात?
बताशे आणि लक्ष्मी मातेचा प्रसाद आहे.
ओमकार, ए ओमकार, तुला रील काढायची आहे ना? ओमकार ये, रील काढायची आहे ना? आणि माझा फोटो पण काढ ग. असा असा फोटो माहिती आहे ना?
हा घे चल. काढू? काढलं.
माझा एक असा काढ. तर अशा प्रकारे आमचं धनत्रयोदशीचे पूजन झालेले आहे मस्त. जा पटकन वाटून.
हा मम्मी तुला जायचं राहिलं.
अरे हां दे बत्ताशा दे एक छोटासा. Thank you. चला तर आता आम्ही फटाके वाजवायला जाणार आहोत आणि खाली फटाके वाजवणार आहेत, तर बघूया आता व्हिडिओ काढायला भेटतात का. चला, स्वरूपा गेले प्रसाद वाटायला, तोपर्यंत आपण पाहूया बाहेर काय चाललंय. पुन्हा फटाके वाजवायचा, सगळ्याचे फटाके वाजून झालेत वाटतं. पहिले इथून मस्त व्ह्यू दिसायचा, पण आता निहालसनचं घर झाले म्हणून पूर्ण दिसत नाही असं.
इथे साईबाबाचं मंदिर आहे. विठ्ठल रुक्माईचं पण आहे. पहिले दिसत पण आता नाही दिसत. इकडे बापदेवाचं आहे पाठीमागं. आमच्या चारी बाजून देवांची मंदिर आहेत. इथं आपल्याला माहितीच आहे हनुमंताचं मंदिर आहे आणि इथं मरी आईचा. आमच्या घराच्या चारी बाजूला देवांचे मंदिर आहेत. मागे बापदेव आहे घराच्या आणि तिथे सूर्य उगवताना पण फार छान दिसते. कधीतरी मी आपल्याबरोबर व्हिडिओ शेअर करीलच. इथं कटड्यावर लाव ना. दोन्ही पेटव, दोन्ही पेटव. वा, हॅपी दिवाळी.
गया.
हम्म. फटाके आई मगाशीच वाजून झाल्यात, त्या व्हिडिओ नाही काढल्या. माझी पूजनाची तयारी चालू होती ना ग.
हा.
हम्म. त्यामुळे त्यांना तिला उत्साह वाटत नाही.
आईच्या गावात टेकला.
देवाने शिक्षा दिली.
हो.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी, सारे सितारे आपके लिए, हॅपी दिवाळी.
आता माझा फोटो काढ ना.
असं काढेल नका, दिव्याकडे बघताना करायचं.
काढला. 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 काढला.
काढ.
सारी नजारे आपके लिए. Happy Diwali, happy Diwali, Dhanteras happy. तर आपण सगळ्यांनी पाहिलेलीच आहे, आम्ही अशा प्रकारे धनतेरस साजरे केलेले आहेत. तर पुढे आम्ही दिवाळी कशी साजरी करतो ते पण आपल्याबरोबर शेअर करूच. पण जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर असं मला माझ्या नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night, see again, bye bye.
किती?